धर धर बघ्या,
चल बाहेर.
बघ्या धर हिला,
चला चल चला बाहेर.
धर बघ्या, हीच ती वेळ आहे धरायची.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
Hello guys, good morning, welcome to my new blog. Morning walking guys. वातावरण बघू शकता, असं वाटतं की पावसाळ्याचा दिवस सुरू झालेत, पण तसं काही नाही आहे. <clears throat> काल रात्री हलकासा पाऊस झालेला आहे आणि वाटणार नाही, थोडं थोडं वाटेल, एवढा नाही मोठा पण थोडा झाला पाऊस. आणि आज तर वातावरण एकदम खतरनाक झाले. साडेसात वाजून गेलं तरी वातावरण असं आहे. वाटते का साडेसात वाजल्यात? अजिबात नाही. चला फिरवतो आला, आज काम आहे. काय काम आहे आज तुम्हाला कळेलच. चला चल तर काढू, इथनं रिटर्न फिरायचं आहे. कसं आज जरा शांत चाललाय, मला वाटतं आबाळ वातावरणामुळे ह्याला पण सुस्ती चढलेली दिसते, सुस्ती, ॲक्टिव्हपणा नाही दिसत, सुस्ती आहे आज ह्याच्या अंगावर. चला आता नऊ वाजत आलेले आहे, आज सुट्टी आहे. आज आहे फवारा मारायचा आहे. असल्या वातावरणात, पावसाच्या वातावरणात फवारा मारायचा आहे, फवारा. आमचा गवारा कसा बसला बघितला का, इकडे टाव करतोय. तर चला पटकन ते करू आणि मग तुम्हाला आल्यावर भेटतो. कारण फवारा मारताना काय व्हिडिओ करता येणार नाही, पहिलं ते करतो आणि मग घरी आल्यावर तुम्हाला भेटतो. बघू नऊ तर वाजल्यात, किती वेळ लागतो बघूया. चला दोन वाजत आलेले आहेत. आता प्रयत्नांनी झालेलं आहे नऊ ते दोन, एवढं जरा जास्तीत तास लागला, पाच तास. वातावरण तर मस्त होतं, त्यामुळे टेन्शन नव्हतं एवढं. सिंगिंग चला ये ये पुंगिंग पुंगिंग म्हणते मी आताच येणार. पुंगिंग आणि शुंगिंग, अगं बापरे, आहा आहा, माझं पिल्लू, माझं पिल्लू पिल्लू, अरे बापरे बाप. चला आता जेऊया आणि मग तुम अगं बाप रे बाप, जेवतो की जेवण नको का? जेवतो आणि मग तुला भेटतो. चला आला इथं मम्मींचा भुका कंट्रोल होईना. चला जेवूया आता पटकन. आज आहे स्पेशल ही भाजी कशाची म्हणलीस? पावटा.
चुनूला पावटा.
पावट्याची भाजी आहे, चपाती, उपीट आहे नाश्त्याचं आणि दही.
नाश्ता करू वाटला नाही मला, आम्ही तसंच मारलं.
असू द्या, बिना नाश्त्याचं आम्ही गेलो, काय करायचं आम्हाला तरी असंच बस वाटतं. शांत शांत बसायचं आम्हाला, शांत.
नसू दे आता का बोलवतो.
बर चला जेवूया.
भाजी मिरच्या कशाच्या काल सकाळी ना.
एक मिरची.
आज आहे गवार, बघू शकता तुम्ही. इकडं भात गरम होतोयच आणि कालवण कशाचं आहे?
कालवण दोडका खीस.
दोडका आणि भाकरी. चला
तुम्हाला कधीपासून मिरची आवडत नाही?
तुम्हाला दे. धर धर बघ्या,
चल बाय.
बघ्या धर याला
चला चल चला बाय.
धर बघ्या, हीच ती वेळ धरायची.
नाही तुम्ही चालवाय शिकवताय त्याला, असं झालंय ना.
चल चल बाहेर बाहेर चल. चल बाहेर.
धरू नको बघ्या, आता आता कर बघू, धरू नको.
चल चल बाहेर. चल बाय बाहेर जा. चला चला चल बाय बाहेर चल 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 बाहेर.
मम मम मम्मीची टरकली जरा,
चल बाय चल बाय.
मम्मीची टरकली. चला बाहेर बसू आपण सोफ्यावर. चल सोफ्यावर बसू, चल ये, चल
किडनी कशाची आहे? पोळी कशाची आहे?
चल ये सोफ्यावर बसू ये.
किडनी बिडनी नाही ना?
अगं बापलं बाप, थांब दरवाजा लावू दे, दरवाजा लावू दे, थांब. हो त्याच्यावर पाय ठेवायची गरज नाही, घसरशील. हम्म
इकडे चला बाहेर ना इकडे.
का
बाहेर तिथं पाहिजे.
एक मिनिटात थांब, एक मिनिटात आलो मी, थांब.
मोकळा.
मोकळा डबा तो बी घेऊ का?
हा स्टोव नको, डबा आहे का?
का डबाच? हम्म चला, म्हणजे शुंगिंग इथं वाट बघते. शुंगिंग आलो मी तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आलोय. तू चल सोप्यावर, सोप्यावर चल पटकन चल. हम्म अय्यो बापरा. हा उठ तिकडं हो. मी बसणार कुठं? इकडं इकडं. अरे बापरा, माझं पिल्लम पिल्ली, पिल्लम पिल्ली, पिल्लम पिल्लीचा दिवस आलेला आहे. माझं पिल्लम पिल्ली का ग, काय करते तू? हा thank you. चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.